पाच दिवसांच्या Mumbai तील आंदोलनानंतर Manoj Jarange Patil यांच्यासमोर सरकार झुकलंय आणि हैदराबाद गॅझेट लागू करून marathwada तील मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठीचा जी आर काढून तो थेट जरांगे पाटलांच्या हाती सोपविला. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांना हवा तसा जी आर तर काढलाच, पण पुन्हा त्यात काही दुरुस्ती करायची असली तर दुरुस्त करू असे आश्वासनही दिलं होतं. Manoj Jarange Patil यांनी त्यांची सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी केली होती, पण एक पाऊल मागे घेत त्यांनी ही मागणी बाजूला ठेवली आणि पदरात पडतंय ते तरी घ्या अशी भूमिका घेत आपले आंदोलन मागे घेतलं होतं. हैदराबाद गॅझेट लागू करून marathwada तील सगळा मराठा सगळा मराठा समाज कुणबी करायचा आणि ओबीसी मधून आरक्षणासाठी पात्र करायचा ही जरांगे पाटलांची स्पष्ट भूमिका होती. सरकारही त्याला अनुकूल झालेलं. सरकारी पातळीवरून हालचालींना वेग येत होता. प्रमाणपत्र कसे द्यायचे याची कार्यपद्धती देखील निश्चित करण्यात आलेली. याची कार्यपद्धती निश्चित करणारं परिपत्रक सरकारनं काढलं. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी सरकारने एक महिन्याची मुदत घेतली होती. त्याच्याही हालचाली आता सुरू झाल्या होत्या. मराठा समाजाच्या पदरात झुकते माप पडल्याचा आनंद राज्यभरात होत असताना आज एक मोठी घडामोड झाली. जी आर काढल्यापासून या जी आरवर आक्षेप घेणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांनी रान उठून दिलंय. हा जी आर बेकायदेशीर आहे असे म्हणत त्यांनी कोर्टात जाण्याची भाषा वारंवार केली. आज शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी हायकोर्टात एक याचिका दाखल केली आहे आणि दुसरी याचिका ॲडव्होकेट विनीत धोत्रे यांनी दाखल केली आहे. या याचिकेद्वारे शासनाने काढलेला हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या याचिकावरची सुनावणी आता लवकरच होणार आहे आणि हायकोर्ट नेमकी काय भूमिका घेणार आहे याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान Manoj Jarange Patil यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी याआधीच कोर्टात एक कॅवेट अर्ज दाखल केलेला असून जी आर संदर्भात कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आमची बाजू ऐकण्यात यावी अशी कोर्टाला विनंती केली आहे. आता नेमके काय होईल या संदर्भात चर्चा सुरू झाल्यात. सरकारच्या जी आरला कोर्टाने स्थगिती दिली तर कुणबी प्रमाणपत्र देण्याची सगळी प्रक्रिया थांबेल आणि मग न्यायालयाच्या निर्णयावरच हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे भवितव्य असणार आहे. इकडे जी आरला कोर्टात आव्हान दिल्यानंतर आता Manoj Jarange Patil यांनीही त्यांच्या हालचाली वाढवल्यात.
आमचा जी आर आमच्या जी आरच्या विरोधात जर कोणी कोर्टात गेलं तर मग आम्हीही ओबीसी आरक्षणाच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर विरोधात कोर्टात जाऊ, असं त्यांनी म्हणलंय. याच वेळी जरांगे पाटील यांनी जी आर कोर्टात टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे हेही सांगून टाकलंय. आधी रस्त्यावरची लढाई मराठा समाजाला लढावी लागली, त्यानंतर उपोषणाची लढाई, mumbai आंदोलनाची लढाई आणि आता न्यायालयाची लढाई. आरक्षणासाठी आणि विशेषतः कुणबी जात प्रमाणपत्रासाठी ही लढाई लढावी लागणार आहे. ठोस पुरावे, कायदेशीर आधार असे सगळे काही या लढाईसाठी आवश्यक असणार आहे. आता Manoj Jarange Patil देखील न्यायालयात गेले तर ओबीसी आणि मराठा समाज यांच्या आरक्षणाच्या प्रश्नावरून ही लढाई न्यायालयात लढली जाईल. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, काय होऊ शकतं, काय होईल याचा तुमचा अंदाज काय, तो आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.